Good morning.
हे येलो येलो का दिसत?
काय आहे? तू करणार पूजा? करायची देवबाप्पाची पूजा. इकडे बघ, इकडे बघ अद्वैत.
शुभ सकाळ सगळ्यांना. आम्हाला गावी येऊन पाच दिवस झाले. ही आहे आमचे दत्ताचे मंदिर. तर शुभम सकाळची पूजा करतो.
थांब थांब, उभं राहा. आता ये. या, चल आपण जाऊ मम्मी.
सोनू सोनू सकाळ सकाळ फिरतोय माझ्यासोबत. सकाळ सकाळ. Good morning, good morning, good morning बोल. Good morning,
Good morning.
good morning, शुभ सकाळ.
तनिषा आणि मावशी शेगळाची भाजी साफ करतात आहे.
अरे एवढ्या बादलीत राहणार कसे?
काय साफ करते? शेगळाची भाजी.
पियाला.
ये कचरा काढायला सोना.
मम्मी.
हम्म.
ए ते पाणी भरलंय, त्याच्यात टाकू कपडे?
थांब, येऊ देत अजून कपडे.
हा, तेवढे तर अर्धे सुकतील.
कपडे येऊ दे. थांब जरा, कचरा काढते.
गावी आल्यानंतर माझे काम होते की सगळ्या घराचा कचरा काढायचा.
चल.
थांब मीनू आली. कपडे टाक त्याच्यात, कपडे टाक नीलू.
कडे ठेव, कडे कडे ठेव.
बाबू माझं काम करतो, अंडा सोलतो हा ना.
अंडा.
राहते ना तुझं डब्यात हा पुसून टाकायचा डबा, चांगला डबा आहे.
हा, व्हेरी गुड.
मच्छी आणली आहे?
हा नाही नाही नाही, तुकडं केलं मी अंड केलं.
एक काजू.
हा काढ, पहिला खा तू.
हे कपडा पुसून टाकाया.
गरम.
स्वच्छ आहे माझ्यासारखं तुझं. वेळ झाला तरी नाही, स्वच्छ पाहिजे सगळं.
मग मला नाही, मला
मी तर मी तर मी सगळं
हा ठेवते.
ते
स्वच्छ करते ना, ती राग करते, स्वच्छ करते मी ती भांडकुंड.
हो बाई शी.
खाऊ.
माझं बाळ आईची मदत करतोय अंडी सोलून द्यायला.
पोळी भात आहे तू तिने आणला नाही पोळी.
सोनू किती अंडी सोलली?
पाच.
पाच. Okay, five.
सहा.
सोनी ये सोनी
हम्म.
बाबूला करू भेंडी.
आता मुगा हे करतेस ना मटकीचं, बस झालं.
आणि बाबू आला तर
हा मग बस झालं तेवढं. दहा वेळा भाज्या कुठे ठेव. मटकीचं एक नाही घालणार, खायतील
पातळ करते ना ग तोंडाला.
सगळं आलं.
म्हातारी बोलली ना
हाय.
बाबूला भाजी करायला.
हम का एक गप्पे.
जानू
बाबू काय करतो?
एक करतो.
काय करतोयस?
माझा कामाडा बाबू आहे ता बाय. आता या नाही लड्डू बोलतात त्याला.
मम्मी.
कोण सोलतील, कोण सोलतील? दूध, चॉकस दूध पाहिजे ना?
तेच म्हटलं ते सोळा तर मग पटकन घालीन ना ग.
तिथं पण डबा आहे, डब्यातून चॉको हे आण जा, बॉर्नविटा आणि दूध घे. असंच खायला आवडतं दूध पिचा.
बघ
दोन आणला आपल्याला.
एवढीशी हाय की मॅगी. तीन आहे.
आण आणि खाऊन टाका एकदाची.
ए संप संपवायला पाहिजे. तीन आणते दहा आणते संपवला.
आण आणि बनव, त्या दिवशी बनवलं. हे बस झालं.
पाचच उरले.
ते पाणी घेणार आहे तू? मग पाणी नको तुला? मच्छी काय करते? चांगलं पाणी ओतून ठेवलंय मी.
समोरून नाही केलास, असं फिरवायचं असं. अगं बाई करतेस होय.
आई देवा.
चांगलं चांगलं पाणी घे. सोनी बघ तिला कुठलं तरी.
गॅसवर बरं ग तिकडं, पण काय करू, एका गॅसवर हे करता येईल, मग तिकडे टाकायचं मग चांगलं काढून ठेवलं,
हे पाणी चांगलं आहे.
बाबू काय करतो?
अंडा.
चांगलं काढून ठेवलं.
किती सोलले?
असलं भांडं इथं मला पाहिजे लागेल म्हणून.
कोकणातील अवकाळी पाऊस. शोना, पाऊस आला, पाऊस आला रे. उन्हाळा की पावसाळा काही कळेना. पावसाळा की उन्हाळा बाबू?
मम्मी पंडी.
उचल उचल.
तिथे पण पंडी. शी कॅमेरा. मम्मा जून ते
हम्म.
आ
पाऊस आला, पाऊस आला. आय पाऊस,
हम्म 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 यम यम यम.
पाऊस आला रे आला. पाऊस आला ना बाबू?
छम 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 छम
धुवून दे त्याला, धुवून दे.
छम.
चला घरात भिजायचं नाही, ताप येईल. चला बस सोना, चला या जोरात आला पाऊस. कम
मम्मी
ये, नाचो नाचो ये, टकर टकर टकर. कसं कसं ये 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 ए पाऊस आला रे, पाऊस आला रे, पाऊस आला रे, ए रे ये रे पावसा, तुला देतो पैसा. पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. बाबू उन्हाळा आहे की पावसाळा आहे?
पाऊस पाऊस.
हा, अरे बापरे. ये
आंबा पाणी पाहिजे.
हा, पाणी येतंय ना वरतून. असं कर, असं कर. हे घे काय बदाम घे, बदाम. मेहंदी, मेहंदी पूर्ण हाताला लावलीस ना?
कुठे
हम्म, धु हात धु.
पाऊस का तिथे?
हम्म.
काळे काळे ढग. हे घे बाबू.
हे येलो येलो का दिसत?
काय आहे? चाफा फ्लावर. Which flower? हा, चाफा फ्लावर. सुगंध बघ किती छान येतो त्याचा. सुगंध घे. गुडगुड म्हातारी आली, पाऊस आला.
मला पण
सॉन्ग तू टाकलास?
नाही.
बाबा. शोआ शोआ शोआ.
महाराज की जय. दत्त गुरु दत्त गुरु. लहानपणी माझ्यासोबत खेळायला कोण नसायचं, तेव्हा मी या मंदिरात यायची, देवांची पूजा करायची आणि त्यांच्यासोबत खेळत बसायची. ते दिवस आणता येणार नाहीत, पण ते दिवस लक्षात नक्की आहेत. पाऊस आला रे, पाऊस आला रे, आम्ही भिजलो. पाऊस आला, पाऊस आला, भिजलो आम्ही. पाऊस आला जोरात, पळा पळा, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला जोरात, पाऊस आला, पाऊस.
कुठून आले पैसे माझे? आपण जेवायला नाही करा मग नाही लग्न मंदिरात लागणार आहे ना.
काय करतो?
हे काय ग?
अरे त्यांचं ठीक आहे, ते दोघं लहान आहे, तू काय लहान आहे, तू काय करायची?
आपण पण लहान बनायचं.
छोटी बच्ची आहे ती.
छोटे बच्चे हो क्या?
ए,
Yes, I am.
काकांनी मागं सांगितलं नाही कोणाचं, मी काय आणलं नाही.
त्यांच्या त्यांच्या भिजले असतील.
मला तर पाण्याचं.
अद्वैत,
What, Mama, what, what,
बाबू पाणी गेलं आता, बोट कुठं टाकणार तू? बोट कुठं सोडणार? अरे पाणी गेलं.
पाणी
कुठं आहे पाणी? पाऊस गेला बाबू. मला तुम्ही बनवायची ते नाही बघू सांगायचं मला.
Thank you.
Mummy what?
कुणी बनवली?
हम्म.
शुभम मामाने. बोल.
शुभमने बोल.
बाबू पळाला.
पळाला.
काय म्हणतो?
हं.
अहो कर तू ते सांग.
Mummy,
आणि तिला मी काय म्हणतो, लाईटच नाही तर पाणी पडतोय कुठं आता?
हं.
Mama.
बोट चालवतो. मामाने बोट बनवून दिली. हा टाक. ये सोड सोड, हलेल ती. इकडे आण बघू, इकडे आण दे. ए बघ. ये वाव, नाव चली पानी पे. ये तरंगते बघ कशी.
तनिषा ये लास्टला चांगलं कर.
मम्मी, हे बघ.
अरे मामाला आता दुसरी बनवायला लागेल. So sad. फेकून टाक तिकडे. नाही नाही तिकडे नाही, तिकडे टाक, तिकडे टाक, झाडामध्ये टाक. ए तुमचं काय चाललंय? रील्स.
आता दुसऱ्यावर कर ना.
पाऊस आला रे,
भांडे तिकडे जाऊया, तिकडे नेतो.
पाऊस आला रे, पाऊस आला रे.
मम्मी,
आहे कुठे चढलीस? हा आहे माझ्या आईचा माळा. आहे मी इथे कुठे लपायची? कशात लपायची आहे? ए आहे आहे बांधात नाही, ते माळ्यावर लपायची ना.
बांधात.
ती डोलगी कुठे गेली? डोलगी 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 तांदळाची होती बघ, त्याच्यात मी लपायची.
किती कापाय ग?
पूर्वीचा माळा कुठे बघायला पण भेटत नाही आता.
कापाय किती ग?
घे पाच.
नाही कच्चा आहे बनवलं. सोन्याची बॉम्ब.
बापरे, ही माझी लपायची जागा लहानपणीची, शाळेत न जाण्यासाठी.
अजून हे नाही झालाय.
सुने मला खाऊन देतो.
तर भोपळ्यांचं काय करणार आहेस?
हा.
भोपळे.
कधी काय करीत बसायचं ह्या भ- सांगतं झालं.
ते डोलगे कुठे गेले?
कुठली?
इथं होती ती तांदळाची.
कशी?
डोलगी मी लपायची ती आतमध्ये.
इथं मोडली झाली ना ती.
खराब झाली.
हम्म.
इथं लपायची ना मी.
अजून हे नाही झालं तांबडे.
नाही.
नाही. टोपले.
टोपले टोपले तांदळाची. किती पिकलेत आंबे? पिकलेत, कच्चे कुठे आहेत? सगळेच पिकलेत आता. कॅलीफ्लावर. हा बोल, नीट बोल, नीट बस. हा अभ्यास कर. काय आहे? पीस. पीस. हे हे पीस आहे, पीस.
पीस.
हा हा.
पीस.
मटार.
तिकडून त्या गटारातला कचरा वर उचलायला
मटार.
मटन.
लागेल आणि त्या गटारात टाकावा लागेल.
हा हा पुढे पुढे बोल.
मटन.
मटार बोल.
मार.
मका.
कॉर्न.
त्याला आता मराठीतच
बीटरूट.
बीटरूट.
बीटरूट. हे बोल, तू पळू नकोस अभ्यासाच्या नावाखाली, बस इथे. हम्म. हम्म, नाही जाणार. काय आहे? अरे बापरे, खूपच डेंजर नाव आहे. मेथी.
मेथी.
फेन्युग्रीक. फेन्युग्रीक.
जाऊन दे.
जाऊ दे, राहू दे, सोडून दे.
थांब ना, तो स्वतःहून बोलतो.
हम्म. हे काय आहे? ते काय आहे? बोल.
ते.
ते
जिंजर.
जिंजर.
आलं म्हण.
हम्म. अद्रक. हम्म. बिटर गोर्ड.
अरे ते खाली मशीन आणायला सांगितलंय काय त्यांचं जनरेटर?
बोल. हम्म. काय आहे?
कासे.
बोल.
काय काय होतंय अभ्यास करायला?
साईडीवर कोण आणणार?
अभ्यास करायला खाऊन पोट भरलंही नाही.
साईडवर काय गाडी घेऊन जायची तिकडे बाहेर जवळ.
अभ्यास करायचा, अभ्यास करायचा, कळलं का?
साहेब नाही, तिथून आधी उचलून पावड्यांपर्यंत आणायला लागेल.
ते बघ.
काय?
ती मग हे जनरेटर तो तो
मरा ना का ते.
ते
Happy.
जास्त आहे तो.
Happy birthday to you, happy birthday. कधी येतो तुमचा बर्थडे? कधी जन्मलात? कधी जन्मलात विचार.
इथे.
इथे. हे काय आहे? पंपकिन, भोपळा.
संपले.
व्हेजिटेबल्स आहेत आहेत आहेत.
लय भरपूर आहेत.
कॅबेज, कॅबेज. अरे गेली ती अभ्यास सोडून.
भाऊ जा पकड, भाऊ पकड.
भूक लागली, भूक लागली. हा, तिला भूक लागली. अभ्यास करायला ब्रेक घेतलाय तिने, थकली ती अभ्यास करायला. झोपायची वेळ झाली आणि तनिषा आणि मावशीची मस्ती चालू आहे. इकडे माझी आजी सुद्धा झोपली. चला झोपा. हे चला, ए झोप, चल आता, बाहेर नाही, बाहेर नाही.